कुठल्याही बँकेमध्ये तुमचे खाते असतील तुमची पंचायत होणार हे मात्र नक्की. आणि अशातच बहीण माझी लाडकी किंवा इतर सरकारी योजनेचा लाभ आपल्याला मिळणार नाही याचा अनुभव येताना अनेकांना दिसतोय. यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याबाबतची ही माहिती. काही वर्षापूर्वी एकच व्यक्ती कितीही खाते काढू शकत होता. सकाळी एक खातं, दुपारी वेगळीच आणि संध्याकाळी पुन्हा तिसरं खातं, अशी एकाच व्यक्तीनं 4-4 6-6 खाती एकाच बँकेतून यापूर्वी विविध योजनांसाठी काढली. आता मात्र बँकेचे सर्व नियम बदललेले आहेत. यासाठी यापूर्वी नवीन खातं काढणाऱ्या खातेदारांना 2011-12 मध्ये लागू झालेल्या रोजगार हमी योजनेसाठी, 2013 मधील राशन सबसिडीसाठी किंवा 2014 मध्ये जनधन योजनेच्या नावानं शिष्यवृत्ती, निराधार किंवा इतर सरकारी योजनांच्या नावानं किंवा नोटबंदीच्या काळात नोटा बदलून घेण्यासाठी किंवा इतर कुठल्याही कारणासाठी यापूर्वी स्टेट बँकेचं किंवा कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेची खाती काढले असेल अशा खातेदाराला खाते निघत नाही. त्यासाठी थोडी किचकट प्रक्रिया आहे. याची माहिती संबंधित ग्राहक सेवा केंद्रावर मिळू शकते. मात्र बऱ्याचदा सरकारी लाभाचे पैसे संबंधित डिपार्टमेंटकडून खातेदाराला पाठवले जातात. खातेदार आपल्या बँकेची खाती चेक करतो, मात्र त्याला ते पैसे दिसत नाहीत. समोरचा म्हणतो पाठवला आणि लाभार्थीला भेटत नाहीत. अशा स्थितीत त्याची अवस्था फुटबॉल सारखी होते, इकडून तिकडं आणि तिकडून इकडं. तर यासाठी सर्वप्रथम बँकेच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क करा. या ठिकाणी तुमचं खातं आहे किंवा नाही याची पडताळणी करा. तिथे खाते सापडत नसेल तर तुम्हाला आठवत असेल की आपण कुठल्या तरी योजनेसाठी 5-10 वर्षापूर्वी खातं काढलं होतं, तर यात संबंधित बँकेत आधार कार्ड ची झेरॉक्स घेऊन जा. त्यांना खाते क्रमांक सोबतच CIF क्रमांक लिहून बघा. बऱ्याचदा गर्दीमुळे बँकेतील कर्मचारी व्यवस्थित बोलत नाही किंवा उत्तर देत नाही किंवा परस्पर हाकलून लावतात. अशा वेळी सामान्य माणूस म्हणून तुमच्याकडं काहीच इलाज नसतो. तेव्हा 2-3 दिवसांनी परत त्याच बँकेत जा, खाते क्रमांकाचा शोध घ्या. तरीही तुमच्या पैशाचा मेळ लागत नसेल तर तुम्ही निवडून दिलेल्या संबंधित राजकारण्याला याबाबत विचारा. संबंधित तहसीलदार किंवा गट विकास अधिकारी किंवा कृषी विभाग यांना तुमच्या लाभाच्या हक्काच्या पैशाबाबत विचारणा करा. राजकारण्यांना विचारण्याची हिंमत होत नसेल तर त्यांच्या मागे पुढे फिरणं, गोंडा घोळणं.